नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय अ, देसाई गावातील आणखी एक नंदी. अ, दादा, आपलं नाव कसं?
माझं नाव प्रदीप आनंदा म्हात्रे, भाल.
माल. आणि अ, नंदीचं नाव कसं आहे?
लक्षा.
लक्षा. अ, पुण्यावरून आलेला आहे, वाघोली पुणे पुणे.
वाघोली लक्षा. वाघोली पुण्यावरून आलेला आहे. आपले मित्र आहेत अ, इंदे शेठ, सोनू शेठ म्हणून प्रख्यात आहेत ते मुंबईत. त्यांच्या नियोजनात आपले वाघोलीचे मित्र आहेत, त्यांचा बैल आहे लक्षा.
अ, काय सांगाल नंदीबद्दल, काय सांगाल?
नंदी काय सांगायचं, कुठल्याही खांदी कसाही टाका, कुठल्याही बाजून एकदम पब्लिकने भिताडासारखं फाडून निघतंय पब्लिक.
अ,
पहिली मुंबईत त्याची पहिलीच रेस होती. व- वर त्याने घाटावरती आपल्या पट्टीच्या मैदानात बरेच फायनलीला राहिलाय. व पुण्यामध्ये पण अं, बिंजोडला खेळलाय तो, पण मुंबईत त्याची पहिलीच एंट्री होती आपल्याकडे.
मुंबईत पहिलीच एंट्री होती त्याची.
पहिलीच एंट्री होती आपल्याकडे.
नक्कीच अ, तुम्ही पाहताय नंदींना. अ, पुण्यात अ, मालकाचं नाव कसं आहे यांचं?
रितेश शेठ सातव.
सातव.
रितेश शेठ सातव, वाघोली पुणे. ऋतिक.
वाघोली पुणे. अ, आणखी आपल्या दावणीला किती नंदी आहेत?
जवळपास पाच नंदी आहेत आपल्याकडे.
अ, असा कोणता नंदी आहे ज्याने आपल्याला मान सन्मान मिळवून दिला किंवा मैदानात एंट्री केली त्याच्या नावाने?
संजा.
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 काय सांगाल संजाबद्दल, काय सांगाल?
संजा आता आमचा एक एका डोळ्याने एक डोळा नसलेला बैल आहे, पण तो आंधळा संजा म्हणून फेमस आहे तो मुंबईला. बरीच वर्ष पळतोय बिंजोडमध्ये, पब्लिकचा भिताड आहे ते पण उजव्या खांदचे.
पब्लिकचं भिताड आहे, एका डोळ्याने अंध आहे तरी पण अ, गुलालात असतो कंटिन्यू.
पळतोय मुंबईत, कंटिन्यू कंटिन्यू.
कशी निगा राखली जाते ग- घरी नंदीची किंवा कसं त्यांचं अ, एक अ, आता सध्या लंपीचा एक अ, दौर आला होता, एक अ, आरोग्यविषयक कशी अ, त्यांची निगा राखली जाते?
हो, आरोग्याविषयी त्याची बऱ्यापैकी काळजी घेतली जाते. घरातली माणसं आहेत आपल्या मित्रांच्या घरी चिंचपाडला बैल असतो, तिकडे ते लोक व्यवस्थित निगा राखतात त्याची. आमचे बाबा चिंचपाडा कल्याण आमचे बाबा आहेत बाळाराम म्हात्रे, आमचा पूर्ण ग्रुप आहे सारा ग्रुप, ते बरोबर काळजी घेतात बैलाची.
चिंचपाडा पनवेल, कल्याण, बरोबर काळजी घेतात.
हो हो,
अ, लसीकरण वगैरे केलं जातं?
केलंय केलं, लसीकरण पण केलंय.
नक्की नक्कीच. अ, शर्यत हा नाद आपल्याला कसा लागला, कसं या क्षेत्रात आला?
लहानपणापासून आमच्या घरी जोडी होती आमच्या काकांकडे, आणि आमचे गुरुवरी श्री रामदास शेठ दळवी दातिवली त्यांच्यासोबत माझी बैठक असायची, त्यामुळे त्या त्यांच्या त्या माणसांसोबत नाद लागला तो सुरूच झाला.
सुरू झाला नाद. अ, काय सांगाल, नवीन अ, नवीन ब- बैल मालक, गाडा मालक येतात, काय सांगाल त्यांना, काय संदेश द्याल एक?
संदेश एवढाच आहे की आता भरपूर नवीन पिढी आली आहे खेळामध्ये बऱ्यापैकी. थोडासा सगळ्याच गोष्टी पच संयम ठेवा, थोडासा सगळ्याच गोष्टी पचवायची ताकद, हार पचवा, जीत पचवा, तेव्हाच हे क्षेत्र चालेल शांततेत. नाहीतर काय आता थोड्याशा सोशल मीडिया मीडियामुळे बराचसा गालबोट लागतोय खेळाला, ते कुठेतरी थांबायला हवं. संयमाने खेळा, हार पचवा, जीत पचवा आणि पुन्हा नव्याने कसं उभं राहायचं एका हारेनंतर, तर ते तेवढा संयम प्रत्येकाने स्वतःमध्ये बाळगावा.
नक्की नक्की दादा, तुम्ही सोशल मीडियाचं नाव घेतलं. सोशल मीडिया हा खूप मोठा प्लॅटफॉर्म झालेला आहे आजकाल.
हो,
अ, बैलाची ओळख किंवा गाडा मालकांची ओळख होते.
हां हां हां,
अ, तसंच युट्यूबर सुद्धा काही भरपूर फेमस आहेत, तर त्यांना काय संदेश द्याल की अ,
बरोबर.
युट्यूबर लोकांना पण एवढा मेसेज देईन की ज्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत तेवढ्याच प्रेझेंट करायच्या. कुठेतरी एखादी कोणाकडनं चुकून किंवा एक्साइटमेंटमध्ये काही एखादी कमेंट निघाली तर तिला थोडंसं डावळून तुम्ही तुमची एडिटिंग करावी. कारण हा
प्रश्न असे असावेत जेणेकरून चांगला संदेश जावा,
चांगला संदेश
चांगला संदेश भांडण
भांडण नाही लागावे.
नक्की नक्कीच वाद होऊ नये, नक्कीच चांगला
नाही.
सोशल मीडियाने प्रश्न जर तसे विचारले तर उत्तर तशी येणार आणि त्यामुळं अं, हे होणार, वाद लागणार.
तुम्ही हो नक्की नक्की तुम्ही लाख मोलाचा संदेश दिला दादा. धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you.